नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला फ्रीजमध्ये आपण अशा कोणत्या वस्तू स्टोअर करून ठेवल्या म्हणजे त्या खूप दिवस अशा टिकतील तर त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. याच्या आधीही माझ्या फ्रीजमध्ये भाज्या कशा ठेवायचा या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, तर त्याची लिंक मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पाहावं. आता आपण फ्रीजमध्ये अशा कोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजेत म्हणजे त्या खूप दिवस अशा टिकतात व छान अशा राहतात, तर त्या कशा स्टोअर करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला फ्रीज जर बारीक असेल तर त्यामध्ये त्या वस्तू कशा ठेवायच्या तेही सांगणार आहे. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिली वस्तू म्हणजे रवा. रवा हा खूप लवकर असा बाहेर ठेवला तर खराब होतो. जर तुमच्या घरी मोठ्या प्रमाणात रवा वापरत असतील तर फ्रीजमध्ये अशा प्रकारे बरणीमध्ये नक्कीच ठेवला पाहिजे. तो खूप छान राहतो व खूप दिवसही राहतो, त्याला अजिबात जाळ्या लागत नाही. आपण कितीही बाहेर ठेवला तरीही त्याला जर जाळी लागली तर खूप सारी अशी जाळी लागते. तर नक्कीच रवा हा फ्रीजमध्ये ठेवला म्हणजे खूप दिवस असा टिकतो. मी तरी ठेवते, तुम्ही ठेवता की नाही ते मला नक्की सांगा. त्यानंतर रवा, मैदा किंवा मग जी पिठे खराब लवकर जाळ्या धरतात ती मी फ्रीजमध्ये ठेवते. हे कॉर्नफ्लॉवर आहे, तर कॉर्नफ्लॉवरही बाहेर खराब होतं तर तेही मी फ्रीजमध्ये मांडते. खसखस ही फ्रीजमध्ये ठेवलीच पाहिजे, कारण ती खूप महाग असते व आपल्याला ती कधीतरीच लागत असते. जर तुमच्याकडे भाजीमध्ये वापरत नसतील तर कधीतरीच लागत असणार, तर शिल्लक राहिली तर अशा प्रकारे डब्बीमध्ये ठेवायची व खूप दिवस टिकते. त्यामुळे अजिबात फ्रीजमध्ये खराब होत नाही व बाहेर ठेवली तर लगेच त्याला जाळी पकडते. तर ही वस्तू फ्रीजमध्ये असलीच पाहिजे, बाहेर ठेवायची नाही व खूप महाग असल्यामुळे ते आपल्याला बाहेर ठेवायलाही परवडत नाही खराब झाली तर. त्यामुळे मी अशा प्रकारे माझ्या फ्रीजमध्ये खसखस ही नेहमी या डबीमध्ये असतेच. जायफळही फ्रीजमध्ये ठेवले पाहिजे, कारण जायफळही खूप लवकर असे कीड पकडते, त्यामुळे ठेवले पाहिजे. गोड पदार्थ असो किंवा चहामध्ये जर कोणाला जायफळ आवडत असतील तर व मसाल्यामध्ये जर असेल तर अशा प्रकारे जायफळही फ्रीजमध्ये ठेवायचे. मी असेच ठेवलेले आहे. तर तुम्ही डबीमध्ये घालून ठेवू शकता, पण डबीची खूप जागा होते, तर अशा प्रकारे या पिशवीमध्येच मी ठेवलेले आहे. त्यानंतर काजू हे बाहेर खूप कीड धरतात. खरं तर ड्रायफ्रूट फ्रीजमध्ये ठेवायचेच नसतात, पण काजू हे ठेवले तरी चालतात, कारण काजू आपण भाजीमध्ये वापरतो तर ते बाहेर लवकर कीड पकडतात, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवले पाहिजेत. बाकीचे बदाम असो किंवा बाकीचे ड्रायफ्रूट फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत, कारण त्यातील तेल रिलीज होते, त्यामुळे बाकीचे ड्रायफ्रूट ठेवायचे नाहीत, पण काजू ठेवले तर चालू शकतात, कारण आपण ते भाजीसाठी वापरणार आहोत.
कारण भाजीसाठी वापरायचे म्हटले तर आपण जास्त प्रमाणामध्ये आणून ठेवतो. तर माझ्या फ्रीजमध्ये नेहमी काजूची डब्बी एक भरलेलीच असते. त्यानंतरनी अशा प्रकारे कोणाला जर झाडे लावण्याचा शौक असेल किंवा रानातील बी असेल तर अशा प्रकारे बी ही फ्रीजमध्ये ठेवायचे, खूप दिवस असे टिकते व उगवतानाही पटकन असे उगवते. पहा, ही गावरान चवळी आहे, अगदी थोडीच आहे तरीही फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, कारण बाहेर ठेवली तर त्याला जाळी लागते. अशा प्रकारे पिशवी बारीक बारीक पिशव्यांमध्ये एकत्र ठेवले म्हणजे पटकन घावते व आपल्याला कमी जागेमध्ये खूप छान असे आपले बी राहतात. तर अशा प्रकारे मी आमच्या रानातील अशा प्रकारे बी सर्व साठवून ठेवते. त्यानंतर खोबरं हे एक खराब होण्याचा प्रकार आहे, तर तो फ्रीजमध्ये ठेवलाच पाहिजे. पहा, हे आमच्या घरचे खोबरे आहे, त्यामुळे अशा प्रकारचे आहे. तर आमच्या झाडाचे भरपूर असं खोबरं निघतं, तर मी अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते व काही काप करून ठेवते तर काही बारीक करून ठेवते. याचा जर वर्षभर खोबरे कसे साठवायचं याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की तिथे जाऊन पाहावं. खूप छान अशा पद्धतीचं खोबरं राहतं, अजिबात खराब होत नाही, जाळ्या होत नाहीत. जर बाहेर ठेवलं तर त्याला पटकन अशी जाळी लागते, तर खोबरंही फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे खूप दिवस टिकतं. त्यानंतर चिंच, जर तुम्हाला चाटमध्ये जर चिंच आवडत असेल किंवा कारलं किंवा कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही जर चिंच वापरत असाल तर अशा प्रकारे ती फ्रीजमध्ये साठवून ठेवा, खूप छान राहत. बाहेर ठेवली तर ही चिंच काळपट होते. आता ही वर्षभराची माझी मागच्या वर्षीची चिंच आहे, तर कलर तर तुम्ही पहा कशा प्रकारे राहिलेला आहे. तर अशा प्रकारे ठेवा. तुम्हाला जर याच्यावरचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर मी नक्की तो करेल. व चिंच वर्षभर लागत असेल तर अशा प्रकारे फ्रीजमध्ये ती साठवून ठेवा, खूप छान असे राहते. व अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवले म्हणजे कमी जागेमध्ये आपली चिंच भरपूर अशी राहते. त्यानंतर कडधान्य, मटकी असो किंवा हुलगं असो किंवा काही, मी फ्रीजमध्येच ठेवते. अगदी पावशेरच्या बारीक डब्या भरणी असते, त्या भरणीमध्ये ठेवून जेवढं जास्त प्रमाणात असेल तर ते राहिलेले फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे खराब होत नाही. व पावशेरच्या प्रमाणामध्ये असले म्हणजे दोनदा भिजत घातले म्हणजे ती भरणी आपोआप रिकामी होऊन हे फ्रीजमधील आपल्याला भरता येते. त्यानंतर केसर, केसर हे बाहेर ठेवलं तर खराब होतं, तर फ्रीजमध्येच केसर ठेवायचे व केशर खूप महाग असते, तर आपल्याला ते बाहेर ठेवून खराब करण्याचं परवडत नाही, तर अशा प्रकारे केसर हे फ्रीजमध्ये ठेवायचे.
आजच्यापुरतं एवढेच. असंच एक छान असा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी नक्की हजर राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावं. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.